नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की राज्यसेवा प्रिलिम्सच्या दृष्टीने आपण एक सिरीज घेऊन येणार आहोत. तर आपल्याला आता फार कमी कालावधी उरलेला आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की विद्यार्थी मित्रांनो, आपला जो Comprehension जो पार्ट आहे तर तो 125 मार्कांचा आहे आणि डिसिजन मेकिंगचा जो काही पार्ट आहे तो 12.5 मार्कांना आहे. तर असा आपला टोटल 137.5 मार्कांचा जो हे आहे 137.5 मार्क्स हे याच्यावरती आहेत आणि त्याच्यापैकी आपल्याला 66 मार्क फक्त जे आहेत ते आपल्याला काढायचे असतात त्याच्यामध्ये क्वालिफाय करण्यासाठी, बरोबर आहे. 200 पैकी आहेत असं तर, पण तुम्हाला सांगितलं मी मॅथ्स रिजनिंग करायची गरज सुद्धा नाही आहे. फक्त आकलन आणि निर्णय क्षमता याच्या भरोश्यावरच तुम्ही पूर्णतः CSAT qualify होऊ शकता. आणि त्यासाठी आपली एक फास्टट्रॅक बॅच सुद्धा आहे, फक्त 999 रुपयामध्ये आहे आणि फक्त 15 लेक्चर्स आहेत की जे तुम्ही आता आपल्याला जो कालावधी उरलेला आहे तुम्ही एका दिवसात 3-3 लेक्चर सुद्धा एक एक तासाचे दीड दीड तासाचे लेक्चर्स आहेत, तुम्ही फास्टमध्ये बघून त्याला संपू शकता. 4 दिवसा 5 दिवसात तुमची पूर्ण बॅच सुद्धा संपू शकते, पण तुम्हाला नक्की मी तुम्हाला सांगतो की तुम्ही एक्झाम क्वालिफाय याच्यावर होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो पेपर आहे मी जसं सांगितलं 137.5 मार्क्स याच्यावरती ही गोष्ट आहे, बरोबर आहे ना. तर आता आपण एक पेपर घेतलेला आहे 2023चा. या पेपरमध्ये मी तुम्हाला पहिलं लेक्चर आपलं झालं होतं, नसेल तर बघून घ्या ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी. ओके, त्यात मी एकदम इझिली काही प्रश्न न पॅसेज न वाचता पहिलेच प्रश्न वाचून घ्यायचे आणि त्यातनं पॅसेजमध्ये जायचं आणि नंतर लवकर आपण प्रश्नांची उत्तरं द्यायची असं तुम्हाला शिकवलं होतं. ते काही उत्तरांना लागू पडतं पण प्रत्येक उत्तराला लागू होत नाही. आता आपण थोडे मध्यम कठीण काठिण्य पातळीचे काही उत्तरे बघूयात की आता जसं आपण बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं की हा जो पेपर आहे आता बघा, तर याच्यामध्ये आपण जर का बघितलं तर प्रश्न क्रमांक 1 ते 5 तर असा पॅसेज आहे. तर पॅसेज जसं आपल्याला वाटतो की इकॉनॉमी आणि पॉलिटिकल डेव्हलपमेंट वगैरे आहे तर त्याच्याबद्दल आहे, पॉलिटी रिलेटेड. आणि यामध्ये एक हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढे जर का आपण गेलो तिथे बघा सहसा मल्टिपल ऑप्शन्स आहेत बघा, अ ब क अ ब अ क. तर अशा याच्यामध्ये पहिले प्रश्नातून काहीच फायदा नाही आणि काहीच आपल्याला लक्षात येणार नाही. तर मोस्टली मल्टिपल प्रश्न स्टेटमेंट तुम्हाला दिलेली आहे. तर विधानात्मक प्रश्न ज्या ज्या पॅसेजमध्ये येतात तिथे आधी पॅसेज वाचून काही फायदा होत नाही, म्हणून अशा टाईपच्या याच्यामध्ये तुम्ही आधी उताराच वाचायचा आहे, आधी प्रश्न वाचून काही फायदा नाही आहे, म्हणून इथे आधी पॅसेज तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. बाकी कशा याच्यामध्ये आधी प्रश्न वाचायला हवे मी शिकवलेले आहे तुम्हाला, 2 पॅसेज सुद्धा घेऊन दाखवले होते आणि त्यात आपण सोडवलं होतं. तर अशा टाईपचं उतारा आहे. तर थोडा लँग्वेज तर सोपीच आहे, काही लँग्वेज टफ नाही, पण लेंथ जास्त आहे, हे पण लक्षात ठेवायचं मला की लेंथ जास्त आहे. तर आपण पहिले इथे उतारा वाचून घेऊयात. ओके, तर लक्षात घ्यायचं जिथे वन लाईनर जास्त असतील तिथे आधी आपण प्रश्न वाचायचे आणि जिथे मल्टिपल असतील पर्याय तिथे आपण आधी उतारा वाचायचा. ओके, हां, मग आता बघा काय, स्वातंत्र्योत्तर काळात सरकार, राष्ट्रीय सरकारने प्रचार, कायदे, मागासलेल्या जातींना शैक्षणिक सवलती, आर्थिक मदत, राखीव नोकऱ्या देऊन जाती कशाबद्दलची मोहीम कोणी? सरकारने. आणि कशाबद्दल? जातीविरोधी मोहीम सरकारी धोरणाचा भाग बनली. कशा थ्रू? प्रचार, कायदे वगैरे. हा, प्रचार, कायदे, मागासलेल्या जातींना शैक्षणिक सवलती, आर्थिक मदत, राखीव नोकऱ्या देऊन राष्ट्रीय सरकारने जाती व्यवस्था मोडून काढण्याचे प्रयत्न अहर्निशपणे चालू ठेवले. आता लक्षात येतं की जाती व्यवस्थेवरती हा पॅसेज आहे, ते कशा मोडून काढलाय. जर जगातील प्रमुख लोकशाही राष्ट्रांमध्ये भारताचा क्रमांक बराच वरचा असेल तर लोकशाहीचे मूळ असणाऱ्या राष्ट्रात जन्मधारे व्यक्तीमध्ये भेद करणे मान्यच असू शकत नाही. तर तो म्हणतो की लोकशाही राष्ट्रामध्ये हेच राहत नाही. लोकशाहीची आधारभूत तत्वे जातीव्यवस्थेच्या विरुद्ध असल्याने लोकशाही भारतीय जातीव्यवस्था कायम राहू शकत नाही. हे अवघड म्हणजे हा पूर्ण क्रेडिट जे देतोय जाती व्यवस्थेच्या विरोधाला की जाती व्यवस्था जी आज कमी होती आहे तर ते कशामुळे? लोकशाहीमुळे. बरोबर आहे. हा, सरकारने या संदर्भात केलेल्या प्रयत्नांना बरेच यश आलेले असून मागासलेल्या जातीमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढत आहे. तर मग एज्युकेशनचं जे काही प्रमाण आहे ते वाढलेले मागासलेल्या जातीमध्ये. जितक्या प्रमाणात खालच्या जाती शिक्षित होत जातील तितक्या प्रमाणात जाती जातीमध्ये अंतर काय होत जाईल? कमी होत जाईल. फार महत्वाचं वाक्य, दिस अ कीवर्ड, की खालच्या जाती शिक्षित होत जातील तितक्या प्रमाणात जाती जातीमध्ये अंतर कमी होत जाईल. ओके, हा, आणि सरकारचे प्रयत्न, ओके, हा, या गोष्टी आहेत. नंतर जाती व्यवस्था आज भारतात टिकून आहे किंवा नाही याचे विवेचन आपण खालील घटकांच्या आधारे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जाती व्यवस्थेचे अस्तित्व खालील बाबीवर अवलंबून आहे. मग कोणत्या कोणत्या बाबीत ह्या महत्वाच्या आहेत? जन्मानुसार प्रतिष्ठेचे निर्धारण, व्यवसाय निवडीवर प्रतिबंध, विवाह, विजातीय विवाह जे किंवा आंतरजातीय विवाह आहेत त्याच्यावरती बंदी, सामाजिक, आर्थिक व धार्मिक अधिकारावर जातीमध्ये केला जाणारा पक्षपात व ब्राह्मण जातीचे सर्वश्रेष्ठत्व. हे पाचही पॉईंट फार महत्वाचे इथे प्रश्न असणारच बघा तुम्ही. मग काय आहे जाती व्यवस्था का टिकून आहे? तर या पाच मुद्द्यांमुळे टिकून आहे. ठीक आहे. हा, समाजातील अस्तित्वामधून जातींच्या जिवंतपणाची कल्पना येऊ शकते, म्हणूनच या पाच बाबींच्या द्वारे जाती व्यवस्थेच्या अस्तित्वाची चर्चा आपण करू. जाती व्यवस्थेचा अभ्यास करणाऱ्या अध्ययनकर्त्यांच्या मते जाती व्यवस्थेचे निर्मूलन झालेले आहे. आता यांचं म्हणणं काय की अध्ययनकर्ते जे जाती असते जाती व्यवस्थेचे निर्मूलन झालेले आहे. व्यक्ती कोणत्याही जातीत जन्माला येते त्यावर तिची प्रतिष्ठा अवलंबून राहत नाही. व्यवसाय निवडी स्वातंत्र्य घटनेने प्रत्येकाला दिलेले आहे. ब्राह्मणाचे श्रेष्ठत्व किंवा शिकून गेलेले आहे. या सर्व गोष्टींवर असं की जाती व्यवस्था नष्टप्राय झालेली आहे. हे कोणाचं मत आहे? अध्ययनकर्त्यांचं. कारण ज्या मुद्द्यांमुळे जाती व्यवस्था होती आता त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता कुठेतरी रिमूव्ह झालेल्या आहेत असं म्हणणं आहे. हा 2023चा पण पॅसेज आहे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य घटनेनेच प्रत्येकाला बहाल केलेले, घटनेनेच बघा च हा शब्द आला, प्रत्येकाच हे डेफिनेटिव्ह शब्द आहेत, तर ते हे आहे व्यवसाय निवडी स्वातंत्र्य दिलेले आहे. मातंगाच्या पुराने मातंग राहण्याची जबरदस्ती आता करता येत नाही, कोणी व्यवसाय करावा. आता हे असे एक्झाम्पल जास्त महत्वाचे नसतात, ते आपल्या लक्षात आलं की प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे निवडीचं. ओके, शिक्षण प्रसार व मागास जातींना देण्यात येणाऱ्या शैक्षणिक आणि आर्थिक सवलतीमुळे व्यवसायाबाबत उदारमतवादी धोरण स्वीकारणे समाजाला भाग पडले आहे. हे जरी खरे असले तरी काही जाती त्यांच्या परंपरागत व्यवसायांना टिकून राहणे पसंत करतात, ही देखील वस्तुस्थिती आहे.
व्यवसायाची निवड करताना व्यक्ती दोन गोष्टी विचारात घेते, त्या विशिष्ट व्यवसायापासून दूर होणारी नफ्याची प्राप्ती आणि व्यवसायाने मिळणारी सामाजिक प्रतिष्ठा. डेव्हिसच्या मते कोणत्याही सामाजिक स्थानाची प्रतिष्ठा त्या स्थानात लावून दिलेल्या व्यवसायाच्या महत्वावर अवलंबून असते. ओके, हां, मग आता आपण जर का बघितलं याच्यामध्ये तर आता प्रश्नांना आपण घेऊयात की खालीलपैकी कोणते विधान, आता बघा प्रश्न काय, सत्य नाही. सत्य नाही म्हणजेच काय, असत्य विधान आपल्याला निवडायचं आहे. पहिला प्रश्न असत्य विधान काय आहे ते आपल्याला निवडायचं आहे. सामाजिकदृष्ट्या मागास घटकांमध्ये शिक्षणाच्या वाढत्या प्रमाणामुळे सामाजिक समता निर्माण होण्यास मदत होईल. बघा शिक्षण वाढलं तर मग काय समता निर्माण होण्यास मदत होईल की जातीव्यवस्था नष्ट होईल म्हणजे समता निर्माण होण्यास मदत होईल, ते विधान सत्य आहे, पण आपल्याला असत्य पाहिजे ते उत्तर होईल का? नाही. भेदभाव विरहित समाज हे शाश्वत विकासाचे तत्व नाही. भेदभाव विरहित समाज जो आहे ते शाश्वत विकासाचं काय नाहीये, तत्व नाहीये. ओके, तर आता मला सांगा शाश्वत विकास करायचा भेदभाव समाज पाहिजे ना, म्हणून हे तत्व नाही असं तुम्हाला म्हणता येईल का? असं म्हणता येणार नाही. आपल्याला असत्यच विधान विचारलं होतं म्हणून उत्तर काय पर्याय क्रमांक 2. तरी आपण चेक करून घेऊ बाकी. भारतीय राज्यघटनेत तरतूद आणि शासन धोरण यामुळे जातीभेद कमी होण्यास मदत होते, बरोबर आहे हे विधान, आपण बघितलं पहिल्या पॅरामध्ये दिलेलं आहे. लोकशाहीचे आधार तत्व जातीव्यवस्थेच्या विरुद्ध आहे, येस बरोबर आहे. आणि हे म्हणलं ना की लोकशाही मुळातच काय जाती व्यवस्थेच्या विरुद्ध आहे, तर हे पण विधान बरोबर आहे सगळ्या बाबी. मग आपल्याला असत्य विचार होतात, असत्य विधान काय होईल, पर्याय क्रमांक 2. ओके, हा नेक्स्ट बघा प्रश्न क्रमांक पॅसेज नंबर प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सामाजिक विषमता नसणे हे भारतीय विकासाचे काय आहे, भारतीय विकासाचे लक्षण आहे, बरोबर आहे. विधान दिलेलं आहे की नाही की सामाजिक विकास सामाजिक विषमता, बरोबर, सामाजिक विषमता नाही आणि हे विकासाचं काय लक्षण आहे, बरोबर. विषमता आज कमी कमी होत आहे आपल्या ह्याच्यातली, बरोबर आहे, आणि हे विकासाचं काय लक्षण आहे. सामाजिक विषमता कमी करण्यासाठी मागास घटकात शैक्षणिक विकास महत्वाचा ठरत नाही, असं कसं म्हणता येईल? विषमता कमी करण्यास मागास झालेला शिक्षण विकास महत्वाचा ठरतो, कारण शिक्षणामुळेच होतं ना, तो महत्वाचा ठरतो, म्हणून हे विधान चुकीचं होईल. भारतीय समाज वर्ग जाती त्यामुळे भारतीय समाजात जाती व्यवस्थेचे पूर्णतः उच्चाटन झालेले नाही, बरोबर आहे की वर्ग आणि जातीच्या सीमारेषांवर उभा आहे त्यामुळे भारताचं पूर्ण उच्चाटन झालेलं नाही आहे. म्हणून पहिलं आणि तिसरं अ आणि क हे योग्य ठरतात विधानं, तर त्याच्यामुळे बरोबर आहे. तो उत्तर काय पर्याय क्रमांक 3 अ आणि क हे योग्य ठरतील त्यामध्ये, ठीक आहे ना. हां नेक्स्ट, जाती व्यवस्था अस्तित्वात असण्यासाठी खाली कोणते विधान सत्य नाही? अगेन सत्य नाही म्हणजेच काय, असत्य. असत्य बघा इथे खूपदा आहे सत्य असत्य सत्य नाही असं आलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. सत्य नाही म्हणजे काय आपल्याला असत्य म्हणजे चुकीचं आपल्याला काढायचं आहे, ठीक आहे. जन्माच्या आधारावर असणारी सामाजिक प्रतिष्ठा, आता त्यांनी मुद्दे सांगितले ना बघा, ते 5 मुद्दे त्यांनी दिले होते त्याच्यामध्ये काय काय, तर जन्माच्या आधारावर सामाजिक प्रतिष्ठा आहे नाही, यामुळेच जाती व्यवस्था अस्तित्वात आहे, हो आहे, हा पण एक मुद्दा आहे. जन्माऐवजी कर्तृत्व हा जातीव्यवस्थेत महत्वाचा विषय आहे. जातीव्यवस्थेसाठी कर्तृत्व महत्वाचा विषय का रे? नाही, जन्म हा महत्वाचा आहे. तेच ते ना की कर्माऐवजी किंवा कर्तृत्वाऐवजी महत्व जातीव्यवस्थेत कशाला आहे, जन्माला, कोणत्या जातीत जन्म याला आहे असं पॅसेज म्हणतोय त्याच्यामुळे. तर म्हणून हे तर उलट सांगतं आपल्याला की कर्तृत्व महत्वाचं आणि कर्तृत्व महत्वाचं म्हणून जातीव्यवस्था आहे. नाही, अरे जात तो जन्म कुठे घेतला ते महत्वाचं आहे त्याच्या कर्तृत्वापेक्षा, आणि म्हणून जातीव्यवस्था निर्माण झाली, म्हणून हे विधान चुकीचं होईल आणि म्हणून तुमचं उत्तर हेच होईल. बाकी आपण चेक करून घेऊ. सामाजिक राजकीय आर्थिक अधिकारांबाबतीत असणारा पक्षपात, येस हा हे तर आहे ना, यामुळे जाती होते. व्यवसायाचे स्वातंत्र्य नाहीये, येस हे पण आहे. तर उत्तर काय पर्याय क्रमांक 2.
ओके, हा नेक्स्ट, पुढील विधानांचा विचार करा. डेव्हिसच्या मते कोणत्याही सामाजिक स्थानाची प्रतिष्ठा त्या स्थानावर लावून दिलेल्या व्यवसायाच्या महत्वावर काय असते, अवलंबून असते. ठीक आहे, व्यवसाय निवड करताना त्या व्यवसायातून होणारी अर्थप्राप्ती आणि व्यवसायाने मिळणारी सामाजिक प्रतिष्ठा याचा विचार व्यक्ती करत असतो. तर आता डेव्हिसच्या मते, तर इथे डेव्हिस कुठे आलेला आपण बघूयात त्याच्यामध्ये. हां, तर डेव्हिसच्या मते इथे जेव्हा जेव्हा इथं व्यक्तीचं एखादं नाव येतं तिथे तिथे थोडं लक्ष द्यायचं त्याच्यामध्ये, बरोबर आहे. हां, तर काय शेवटची लाईन, डेव्हिसच्या मते कोणत्याही सामाजिक स्थानाची प्रतिष्ठा त्या लावून दिलेल्या व्यवसायाच्या महत्वाच्या अवलंबून असते, बरोबर आहे ना. आणि व्यवसायात होणारी नफ्याची आणि प्राप्ती व त्या प्रतिष्ठा, बरोबर आहे. तर इथे व्यवसाय निवड करताना दोन व्यक्ती आहेत, एक काय नफ्याची प्राप्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा. मग त्याची सामाजिक स्थानिक प्रतिष्ठा जी आहे ती त्याच्या व्यवसायावर काय अवलंबून असते. असं डेव्हिसचा उल्लेख आला, इथे व्यक्तीचं नाव आलं असेल तर अंडरलाईन करायचं त्याच्यामध्ये. मी शिकवलं तुम्हाला रुल्स ऑफ रिडिंगमध्ये, किंवा एकदा आपल्या बॅचमध्ये मित्रांची काही बॅच आहे त्यात तुम्ही बघून घ्या, त्यात मी नियम की उतारा कसा वाचावा, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कोणत्या, कारण 70% ऑफ the उतारा हा महत्त्वाचा नसतोच, 30% उतार्यावरून 80% उतारांचे काय असतात प्रश्न असतात, आणि ती कशी महत्त्वाची शोधायचं त्याचं मी आपल्याला बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण विश्लेषण त्यामध्ये दिलेलं आहे. एकदम शॉर्टमध्ये आपली बॅच आहे ती तुम्ही करू शकता. सोबत विद्यार्थी मित्रांनो आपण जर का बघितलं इथं तर आपली मॅथ्स आणि रिझनिंगची पण एक बॅच आहे, गडबड कची जे तयारी करत असेल अंक आणि बुद्धिमत्ता बॅच, ती सुद्धा फक्त 1999 मध्ये आहे, एकदम कमी किमतीमध्ये आहे, आणि Comprehension फास्टॅग फक्त 999 मध्ये आहे. तर ह्या तुम्ही बॅचेस ज्या आहेत त्या तुम्ही करू शकताय. ठीक आहे, हां चला पुन्हा येऊयात. मग आता बघा इथे प्रश्न क्रमांक 4, डेव्हिसच्या मते प्रतिष्ठा व्यवसायाच्या अवलंबून असते, एक बरोबर आहे. व्यवसाय निवड करताना अर्थप्राप्ती आणि व्यवसाय मिळणारी सामाजिक प्रतिष्ठा याचा विचार व्यक्ती करत असतो, बरोबर आहे. हा दोन्ही बरोबर आहेत. सत्य असून अविधानाचे ब हे कारण आहे, बरोबर आहे. तर दोन्ही विधाने काय आहेत, सत्य आहेत, आणि सत्य असून त्याच्यामध्ये काय आहे की अ या विधाना, सॉरी आवाज थोडा गेला होता, तर अ या विधानाचे ब कारण आहे, बरोबर आहे ना. मग बघा अवलंबून असते, डेव्हिस असं म्हणतो ना, म्हणूनच तर काय आहे, कारण कारण काय, कारण अर्थप्राप्ती व्यवसाय मिळणारी हे, येस, सो that's why answer काय होईल, कारण आहे. दोन्ही गोष्टी डायरेक्ट मेन्शन असतात त्याच्यामध्ये, तर त्यामुळे पर्याय क्रमांक 1 की बघा डेव्हिसच्या काय कोणती सामाजिक सामाजिक प्रतिष्ठा त्याच्या लावून दिलेल्या व्यवसाय महत्वावर अवलंबून असते आणि अर्थप्राप्ती व्यवसाय मिळणारी सामाजिक प्रतिष्ठा याचा विचार व्यक्ती करत असतो, बरोबर आहे. हां नेक्स्ट बघा, खालपैकी कोणते विधान सत्य आहे. पुढचा प्रश्न बघा की खालपैकी कुठलं विधान काय आहे, पुढचं कोणतं सत्य आहे. व्यवसाय निवडीच्या स्वातंत्र्यामुळे जातीमधील भेदभाव कमी होण्यास मदत होते, बरोबर आहे, येस करेक्ट आहे.
हॅलो हॅलो, हां करेक्ट आहे. व्यवसाय निवडीच्या स्वातंत्र्यामुळे जाती जातीतील भेदभाव कमी होण्यास काय होते, मदत होते, बरोबर आहे. अविधान काय, बरोबर आहे. हां, व्यवसाय निवडाच्या उदारमतवादी धोरणाचा विकास शिक्षणाचा प्रसार आणि सामाजिक आर्थिक मागासलेल्या घटकांना मिळणाऱ्या सवलतीमुळे होत असतो, बरोबर आहे. हे सुद्धा ब सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे. हां, सामाजिक आणि धार्मिक प्रतिष्ठा ही व्यवसाय निवडीवर कुठलाही प्रभाव टाकत नाही, उलट प्रभाव टाकते ना, बरोबर आहे की नाही. हां, सामाजिक आणि धार्मिक प्रतिष्ठा सुद्धा ही काय व्यवसाय निवडीवर प्रभाव टाकत नाही होईल का, हे चुकीचं होईल. मग बरोबर काय, अ आणि ब, 1 and 2, अ आणि ब. आणि त्यामुळे तुमचं उत्तर काय होणार उत्तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 हे तुमचं उत्तर होईल. ओके, हां, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा आपला जो काही पॅसेज होता, सो याला आपण म्हणूयात की हा अतिशय एक पॅसेज आपण म्हणू की मॉडरेट लेवलचा पॅसेज होता. मेन काय ना, लेंथ जास्त आहे पॅसेजची, लेंथ जास्त आहे, मल्टिपल टाईपचे प्रश्न आहेत. आता जर तुम्ही आधी प्रश्न आधी अशी विधानं वाचले असते ना, तुम्ही स्वतः कन्फ्युज होऊन गेला असता. म्हणून अशा टाईपच्या याच्यामध्ये आधी उताराच वाचायचा, आधी प्रश्न वाचून याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला फायदा होत नाही. ओके, हां, तर आता लक्षात आले विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळे आयडियाज क्लिअर झालेले आहेत. आपण आणखी 2 ते 3 जे आहेत ते लेक्चर्स मी घेणार आहे कॉम्प्रेशनवरती. ओके, आणि आपण त्यात आणखी डिटेल बघणार आहोत. ओके, तर 2003चा हा पॅसेज आहे. आपलं जे BHUSHANDHOOT अकॅडमी हे टेलिग्राम चॅनल आहे आणि BHUSHANDHOOT अकॅडमी हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावरती मी आपल्याला ती लिंक पण दिलेली आहे आणि मी तिथे तुम्हाला हा पेपरसुद्धा शेअर करतो, तुम्ही याची प्रिंट काढा आणि ह्या सोडून बघा, नंतर तुम्ही त्याचं विश्लेषण बघा. ओके, thank you, धन्यवाद.